आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बाळगुट्टी कशी उघडायची ते बघितलं आहे. या व्हिडिओमध्ये सुवर्णप्राशन आणि सुवर्णसिद्धजल कसं द्यायचं हे बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 24 कॅरेटचं सोनं यासाठी लागेल आणि रोज बोटात घालायची अंगठी, मणी वगैरे घेऊ नका. एक थेंब मधात सोन्याचे वळसे घ्यायचे. महिनाभर नियमितपणे सोनं चाटवल्यास बाळाची आकलन शक्ती वाढते आणि त्याला सहसा कोणताही रोग होत नाही. मधाचा कलर किंचित सोनेरी झाला पाहिजे. आणि जर 6 महिन्यापर्यंत हे सोनं चाटवल्यास बाळाने एकदा ऐकलेले लक्षात ठेवू शकेल इतका तो हुशार होईल. हे चाटण अनामिकेच्या बोटाने बाळाला चाटवायचं आहे. Baby रिलेटेड फूड व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्याच्या चाटणाप्रमाणेच बाळाला सुवर्णसिद्धजल द्यायला हवे. पाण्यामध्ये 24 कॅरेटचं सोनं टाकून 15 ते 20 मिनिट पाणी चांगलं उकळवून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती तुमच्या जवळच्यांपर्यंत पोहोचेल. आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बाळाची आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching this video. Bye bye.